काही एवढा एवढा पाऊस आहे, एवढं सगळं याच्यामध्ये आपण एवढा भारी प्लॉट आलाय की 77 रुपयाने माल दिलाय.
नाही, 100%.
म्हणजे नुसतं बोलण्यापेक्षा ही बघा तुम्ही मालाची साईज, क्वालिटी. हां कदम साहेब, म्हणजे
कलर, ग्लिजिंग, साईज सगळंच काही इथं मिळालेलं आहे.
नाही, ते ते तर एकच नंबर आहे. पण आता आपण शेतकऱ्याबरोबर आहात, कसं वाटतंय शेतकऱ्यांना ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा बागात आलता?
एकदम म्हणजे जबरदस्त अशी बाग आहे. बाळासाहेब आणि रामभाऊ ज्या बागेमध्ये शूटिंग घेतलेली होती, लोक म्हणतात की हे जाहिरात करतात, परंतु ही जाहिरात नसून आज कंडिशन अशी आहे की कोरोना म्हणतोय बाहेर निघू नको आणि पाऊस म्हणतोय डाळिंब उत्पादकांना की कसं डाळिंब आणतोय बघू. परंतु इथं एक आगळं वेगळं उदाहरण आहे की ह्याच कोरोनाच्या काळात आणि ह्याच पावसाळ्यामध्ये हरिदास शिर्के साहेबांचा हा डाळिंबाचा अप्रतिम असा रिझल्ट. लोक म्हणतात की रामा ॲग्रोटेकची अशीच जाहिरात करतात, परंतु Rama Agrotech हे बारामतीचं आहे आणि बारामतीची लोक जे बोलतात तेच करून दाखवतात आणि इथं आपण बघत आहोत डोळ्यांनी.
ओके.